नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to good Wills. आणि आजच्या करंट अफेअर बघणार आहे, ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, नुकतेच मधुकर थोते यांचे निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी निगडीत होते? दूरचित्रवाणी, शेती, खेळ, असंघटित संघटना. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दूरचित्रवाणी. कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, जम्मू आणि काश्मीर. तर योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. पहिल्या अण्णाभाऊ साठे साहित्य कला संमेलनाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? पुणे, मुंबई, जम्मू, नागपूर. तर योग्य उत्तर आहे पुणे. विरासत हा साडी महोत्सव कोणत्या मंत्रालयाने आयोजित केला आहे? वस्त्रोद्योग, महिला व बालकल्याण, खादी, कृषी. तर योग्य उत्तर आहे वस्त्रोद्योग, जो की दिल्लीमध्ये आयोजित केलेला आहे. गंगा विलास कशाशी संबंधित आहे? गंगा आरती चळवळ, गंगा प्रदूषण कार्यक्रम, जगातील सर्वात लांब नदीवरील क्रूज, प्रदूषण, मध्य प्रदेश प्रदूषण मंडळ. गंगा विलास हे जगातील सर्वात लांब नदीवरील क्रूज आहे, ज्याचं उद्घाटन सध्या नरेंद्र मोदी यांनी केलेलं होतं. जागतिक ब्रेल दिवस कधी साजरा केला जातो? 4 जानेवारी, 10 जानेवारी, 31 जानेवारी, 25 जानेवारी. योग्य उत्तर आहे 4 जानेवारी. जागतिक शांतता दिवस कधी साजरा केला जातो? 20 जानेवारी, 1 जानेवारी, 21 जानेवारी, 30 जानेवारी. तर योग्य उत्तर आहे 1 जानेवारी रोजी जागतिक शांतता दिवस साजरा केला जातो. कॉपीराईट कायदा दिवस कधी साजरा केला जातो? 2 जानेवारी, 1 जानेवारी, 4 जानेवारी, 6 जानेवारी. योग्य उत्तर आहे 1 जानेवारी. पुढील प्रश्न आहे, सियाचीनमध्ये काम करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण? शिवा चव्हाण, पृथ्वी चव्हाण, राणी नंदकर, प्रिया रेड्डी. योग्य उत्तर आहे शिवा चव्हाण या सियाचीनमध्ये काम करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. शेवटचा प्रश्न आहे, राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा 2024 कुठे सुरू होणार आहे? महाराष्ट्र, मणिपूर, राजस्थान, उत्तराखंड. योग्य उत्तर आहे मणिपूर. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आजच्या करंट अफेअरची PDF व इतर दिवशीच्या सगळ्या PDF upload केलेल्या आहेत. Thank you.